अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर साताऱ्या जिल्ह्यामध्ये एक पत्रकार एका महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत होता महिलेचाच आवाज तो पोचवत होता अध्यक्ष महोदय त्या भागामध्ये ज्या काही लोकांवर अन्याय झाला त्या लोकांचा आवाज त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय तो, हो हो मा हो तो खरात नावाचा जो वकील होता तो लोकांपर्यंत अध्यक्ष महोदय पोहोचवायचा काम फक्त काय करत होतं जे पत्रकार सर्व काम करतात तेच केलं की जे ऐकलं समजलं कळलं जे काय कागदपत्र हातामध्ये मिळाले तो जो संविधानाने आपल्याला हक्क दिला तोच हक्क अध्यक्ष मोदय तो पत्रकार त्या ठिकाणी बजवत होता फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला की ज्याच्या विरोधात तो बजवत होता तो आज त्या ठिकाणी एका महत्वपूर्ण पदावर आहे आणि त्या पदाचा वा वापर करून अध्यक्ष मोदय तो पत्रकार आता जेलमध्ये अध्यक्ष मोदय महिलेचा विषय जेव्हा आम्ही पत्रकारांची अध्यक्ष मोदय बोलत होतो एका महिला पत्रकारांनी फक्त आम्हाला सांगितलं की असं असं एका आमदाराबद्दल एका महिलेनी काहीतरी अॅलिगेशन केलंय नाव सुद्धा अध्यक्ष मोदीच सांगितलं नव्हतं आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आमदार म्हणून एखाद्या कांद्याचा शेतकरी आला म्हणाला आमचा हा विषय अधिवेशनामध्ये मांडा आपण मांडतो अध्यक्ष महोदय एखादा युवा आला एखादा एमपीएससी नाहीतर स्पर्धा परीक्षेचा मुद्दा अध्यक्ष मोदय आपल्याला सांगितला तर आपण लगेच तो समजून घेतो अध्यक्ष मोदय तो, हो तो लगेच मांडतो एखाद्या व्यक्तीवर कुठेतरी अन्याय झाला ते एक गोष्ट आपल्याला समजली तर अध्यक्ष मोदय हो या विधिमंडळामध्ये या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसोबत अध्यक्ष मोदय हो बोलतो तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला बाहेर एवढीच भूमिका अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला हरकत नाही अध्यक्ष महोदय हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष मोदय तिथे जाईल हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे पण दुसऱ्या बाजूला आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष महोदय आणतो आमची सुद्धा अपक्ष असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे आम्ही जो हक्कभंग आणतो तो मानला गेला पाहिजे त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे पण अध्यक्ष मोदय प्रकारे कुठेही काय होत नाही अध्यक्ष मोदय सत्तेतले आमदार हे सत्तेत आहेत आम्ही समजू शकतो पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो आणि आम्हाला मुद्दा त्या हक्क भंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीली एक हक्कभंग मांडत असताना चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं एवढंच आम्हाला अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी बोलायचं होतं तो आमचा अधिकार आहे संविधानाने दिलेला अधिकार आहे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे पण तो बजवण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मला कुठेतरी बोलावं लागेल या हाऊसमध्ये या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत मूलभूत गोष्टी आहेत त्या सुद्धा हो त्या ठिकाणी पाळल्या जात नाही अध्यक्ष हो महोदय मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यावर तुमच्यापर्यंत आला असता तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता अध्यक्ष महोदय तसंच मला एक तुम्हाला विचारायचंय की एक मातन समाजाचा व्यक्ती आहे एक कुटुंब आहे स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष मोदय हो ते लढत आहे से नावाचं ना हो ते कुटुंब आहे त्यांच्या बाबतीत काय झालं की त्यांच्या वडिलांचा फोटो वापरून त्यांच्या वडिलांचं नाव वापरून जे वडील दोन हजार सोळालाच ला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारले होते मृत झाले होते त्यांचं नाव वापरून फोटो नवीन त्यानंतर आधार कार्ड नवीन अशा पद्धतीने गरीबाची जमीन जर जा हडपली जात असेल त्याच्या विरोधात आम्हाला जो बोलायचं असेल आणि ते जर बोललं बोलून दिलं जात नसेल तर अध्यक्ष बोलत दे कितपत योग्य आहे त्या भिसे परिवाराला कधी न्याय मिळणार का फक्त ते एस समाजाचे आहेत गरीब आहेत त्यांच्याकडे पैसा नाही त्यांच्याकडे कुठेतरी एका नेत्याचा वर्धा असत नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न या विधिमंडळामध्ये अध्यक्ष मोदय हो झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आमदाराने सुद्धा या विषयामध्ये अध्यक्ष मोदय लक्ष दिलं गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय हाच विषय मांडत असताना जर आपल्या सरकारचा पैसा आहे का आपला नसतो अध्यक्ष महोदय हा सरकारचा सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा असतो तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे याची जबाबदारी अध्यक्ष मोदय सरकारची आणि जर आपल्याला असं कळलं असेल की तो पैसा चुकीच्या पद्धतीने वापरून करून त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल मेलेल्या लोकांच्या नावावर कोविडच्या काळामध्ये जर पैसा खाल्ला गेला असेल आणि तो विषय जर पुढे आणायचा असेल तर अध्यक्ष मोदय त्याच्यावर चर्चा झाली गेली बायजेल अध्यक्ष मोदय कारण का शेवटी न्याय दिला गेला पाहिजे संविधानामध्ये आपला तो हक्क आहे अध्यक्ष मोदय ठीके मग अशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं हो सुप्रियाताईंचं नाव घेतलं हो अध्यक्ष अद्देख्ष, अध्यक्ष महोदय आम्हाला तो विषय आमच्याकडे आला आम्हाला सांगण्यात आलं त्या महिले न्याय मिळालं पाहिजे पत्रकार न्याय मिळालं पाहिजे यासाठी माहिती घेण्यासाठी एक दोन फोन त्या ठिकाणी केले असतील शंभर दोनशे फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाही ठीक आहे तिथं कारवाई आहे पारदर्शक पद्धतीने व्हावं जे खरंय ते लोकांसमोर यावं अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे पण अध्यक्ष महोदय आमचं हे सुद्धा म्हणणं आहे की एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत जी कारवाई तुम्ही आमच्यावर करता नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात हे जे गरीबाचे विषय आहेत एका, एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का जर खऱ्या अर्थाने या विषयावर जे इन्व्हेस्टिगेशन अध्यक्ष मोदय हो झाले एवढे पुरावे असताना तर आपण म्हणू या अधिवेशनामध्ये नाही तर या हाऊसमध्ये संविधान अजून जिवंत अध्यक्ष महोदय पण फक्त आम्ही विरोधात आमच्यावर कारवाई आणि जे ते त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नसेल त्यांच्या विरोधात अध्यक्ष मोदय कितीही पुरावे असले तरी तर हे अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी योग्य नाही अध्यक्ष महोदय आम्ही विषय का मांडतो कारण का अध्यक्ष महोदय जो महिलेचा विषय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला होता जी महिला संविधानाचा हक्क मागत आहे स्वतःला न्याय मागत आहे अशी ते अध्यक्ष महोदय महिला त्या ठिकाणी भांडत असताना तिच्यावर ज्या व्यक्तीली कारवाई केली जो अधिकारी आहे देवकर नावाचा अध्यक्ष महोदय त्या देवकर अधिकाऱ्यावर संविधानाचाच हक्क आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता अनेक लोक बोलले अध्यक्ष महोदय आता त्या पोलीस अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर तर तस्किरीचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय गुन्हे आहेत त्याच्याच बरोबर पुण्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलंय की त्यांनी एका लोकांना प्रेरित केलं तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करायला तर हा अधिकारी जर महिलांच्या विरोधातले गुन्हे त्या अधिकाऱ्यांवर असेल आणि तोच अधिकारी जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून असेल तर त्या महिलेवर हो तिथं न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय तर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला हो अध्यक्ष महोदय आम्ही संविधानावर बोलतोय आणि गरीबाच्या हक्कावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलतोय अध्यक्ष महोदय आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे तिला संविधानाने न्याय देण्याची हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्तयाशयाचे खडे हयाटस हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा